यवतमाळ शहरालगत असलेल्या आर्णी मार्गावरील परोपटे लेआउटमध्ये जीवन प्राधिकरणामार्फत केलेल्या कामामुळे सध्या नागरिक हैराण झाले असून चांगला रस्ता फोडून जीवन प्राधिकरणाने अमृत योजना राबविल्यामुळे ठिकठिकाणी पडलेल्या मोठ्या मोठ्या भगदाडाने येथे दररोज अपघात घडत असून येथील नागरिकांचे आरोग्य सुद्धा धोक्यात आल्याचा आरोप रहिवाशांनी केला आहे. काही वर्षापूर्वी ग्रामपंचायतीचे विलगीकरण नगर परिषदेमध्ये झाले. अशातच केंद्र सरकारने अमृत योजना यवतमाळ शहराकरिता आणली. मात्र ही योजना शहरातील नागरिकांसाठी डोकेदुखी ठरत असल्याचं दिसत आहे. अशातच आर्णी मार्गावरील मोक्षधाम मागे तर जीवन प्राधिकरण अमृत योजनेचे काम करीत असताना चक्क चांगला रस्ता फोडला आहे. अशातच येथील रहिवाशांना येथून मार्गक्रमण करताना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. अशातच ठिकठिकाणी पडलेल्या मोठमोठ्या खड्ड्यांमुळे पावसाचे पाणी याच्यामध्ये साचत आहे. त्यामुळे डेंग्यू, मलेरिया यासारखे मोठे आजार येथील नागरिकांना होण्याची दाट शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. त्यामुळे येथील रहिवाशांनी जीवन प्राधिकरणावर व नगर परिषद यवतमाळ यांच्यावर संताप व्यक्त केला आहे. हे रस्ते तात्काळ दुरुस्त करून देण्याची मागणी येथील रहिवाशांनी केली आहे.
परोपटे लेआउटमध्ये जीवन प्राधिकरण या प्रकल्पाने पाईपलाईन वगैरे खोदली यांनी आणि ते गड्डे वगैरे काही बुजवले नाही, त्यामुळे इथं रस्त्यावर पूर्ण चिखल वगैरे झालेला आहे आणि जागोजागी गड्डे पडल्यामुळे रस्त्यावर अपघात नेहमी होतात. त्यामुळे हे लवकरात लवकर याचं दुरुस्ती आणि काम व्हायला पाहिजे.
काय नाव काका तुमचं?
माझं नाव बजरंग प्रसाद शर्मा.
नमस्कार, मी परोपटे लेआउट येथील रहिवासी असून आमच्या इथे जलप्राधिकरण पाईपलाईन झाली होती, त्यामुळं पूर्ण पाणी ह्या रस्त्यावर साचून आहे आणि या पाण्यामुळे सर्वत्र घाण पसरलेली आहे आणि ह्या दूषित पाण्यामुळे रोगराई पसरू शकते. तरी प्रशासनाने यावर वेळीच उपाययोजना करावी.
रफिक सरकारसह शरद भेडेकर, विदर्भ न्यूज, आर्णी.